काय घडलंय?
काय बिघडलंय?
सातारा जिल्ह्यातील नगरपालिकांच्या निवडणुकीत काय घडलं आणि काय बिघडलं, पहा सातारा न्यूजच्या सखोल विश्लेषणात. मंडळी नमस्कार. सातारा न्यूजच्या या सखोल विश्लेषण या भागामध्ये मी मंगेश कुंभार आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मंडळी, नगरपालिकांच्या निवडणुका खरं तर पार पडल्या, निकालही लागला. काही ठिकाणी धक्कादायक निकाल आपल्याला बघायला मिळाले, तर काही ठिकाणी अनपेक्षित असलेले निकाल सुद्धा आपल्या समोर आलेले आहेत. आज सध्या आपण आज पाहणार आहोत सातारा नगरपालिकेमध्ये नक्की काय घडले. सातारा नगरपालिकेमध्ये खरं तर सुरुवातीलाच आपण ज्यावेळेस निवडणूक जाहीर झाली, ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाल्या, यावेळेसच सर्वांनी एक अंदाज लावला होता की या सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार बाजी मारणार आणि प्रत्यक्षात काल निकाल लागला आणि या निकालानंतर देखील हेच समोर आलं. म्हणजे दोन्ही राजेंचं मनोमिलन झालं. दोन्ही राज्यांनी खरं तर भाजपच्या चिन्हावर ही निवडणूक लढवायचं हे ठरवलं होतं आणि यानंतर मात्र खरं तर सातारा नगरपालिकेमध्ये 50 नगरसेवकांची उमेदवारी असल्यामुळे अनेक इच्छुक होते, मात्र 50 उमेदवारी देणे फक्त राजेंना बंधनकारक होतं. त्यामुळे नाराजांची संख्या जी आहे ती वाढत गेली आणि या नाराजांच्या संख्येमुळेच खरं तर या सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारांनी खरं तर बाजी मारल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आता ही अपक्ष उमेदवारांनी मारलेली बाजी खरं तर राजेंच्या प्रतिष्ठेला कुठेतरी धक्का लावणारी नक्कीच असली तरी हे अपक्ष उमेदवार जे आहेत ते आज ना उद्या पुन्हा एकदा राजेंच्या गोटामध्ये सामील होणार हे चित्र आहे. परंतु याच निमित्तानं सातारा नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये नक्की काय घडलंय आणि काय बिघडलंय हे आपण पाहणार आहोत. ज्यावेळेस सातारा नगरपालिकेची निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला त्यावेळेस खरं तर महाविकास आघाडीने ही साताऱ्याची निवडणूक तितकीच ताकदीने लढवायचं असा पण केला होता. यामध्ये दस्तूरखुद्द राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असलेले शशिकांत शिंदे हे स्वतः लक्ष ठेवून होते. त्यामुळे सातारा नगरपालिकेची ही निवडणूक जी आहे ते दोन्ही राज्याविरुद्ध महाविकास आघाडी असा सामना खरं तर रंगणार हे चित्र होतं. परंतु ज्या अर्थी सातारा या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने 22 उमेदवार उभे केले, मात्र हे उमेदवार खरं तर आपले काही ठिकाणी असा अपवाद आहे की त्या ठिकाणी आपले तिकीट देखील डिपॉझिट देखील आपले वाचू शकले नाहीत. हे सगळं का घडलंय किंवा काय झालंय याचा आपण आढावा खरं तर घेणार आहोत. खरं तर मनोमिलन दोन्ही राज्यांचं झालं, या मनोमिलनातील काही कुरघोड्या देखील तितक्याच महत्त्वपूर्ण ठरल्या आहेत. या कुरघोड्या महत्त्वपूर्ण ठरल्या त्यामुळे खरं तर जे अपक्ष उमेदवार होते, ज्यांनी बंडखोरी केली होती, त्यांना कुठेतरी एक ऊर्जा मिळाली, एक ताकद मिळाली आणि त्यामुळे हा निकाल जो आहे सातारा नगरपालिकेचा तो खऱ्या अर्थानं कुठेतरी एक अकालनीय निकाल आपल्याला म्हणावा लागणार आहे.
खरं तर प्रत्यक्षामध्ये 9 वर्षानंतर ही सातारा नगरपालिकेची निवडणूक आपल्याला झाली आणि या 9 वर्षानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये 50 नगरसेवकांपैकी 9 नगरसेवक हे अपक्ष निवडून आलेले आहेत आणि एक उमेदवार जो आहे, एक नगरसेवक आहे, तो शिवसेनेच्या eknath shinde गटाचा उमेदवार आहे. खरं तर दोन्ही राज्यांना या ठिकाणी 40 उमेदवार, 40 नगरसेवक निवडून आणण्यामध्ये यश आलं असलं तरी 9 अपक्ष उमेदवारांची संख्या ही तितकीच लक्षवेधी ठरणार आहे. दोन्ही राज्यांना खरं तर याविषयी जो आहे तो आत्मपरीक्षण करायला लावणारा हा निकाल जो आहे तो लागलेला आहे. आता काही धक्कादायक निकाल देखील या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळाले. त्याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण धक्कादायक निकाल आपल्याला म्हणावा लागेल की जो अशोक मोने होते, हे अशोक मोनेंच्या 35 वर्षाच्या सत्तेला, 35 वर्षाच्या नगरसेवक पदाच्या या रेकॉर्ड ब्रेक ही जी नगरसेवक पद होतं त्याला कुठेतरी धक्का लावणारा निकाल जो आपल्याला या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. खरं तर udayanraje गटाचे असलेले उदयनराजेंचा विचार मानणारेच सागर पावशे म्हणून अपक्ष यांनी निवडणूक लढवली होती आणि त्यांनी खरं तर ही निवडणूक जी आहे ती त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची होती. अशोक मोनेंसाठी देखील ती निवडणूक तितकीच प्रतिष्ठेची होती. त्यामध्ये जो आहे तो धक्कादायकरित्या अशोक मोनेंचा पराभव झालेला आहे. खरं तर ही गिनीज बुकमध्ये एक रेकॉर्ड नोंद होणारी खरं तर निवडणूक होती अशोक मोनेंसाठी, मात्र तसं झालं नाही. त्यांचा धक्कादायकरित्या या ठिकाणी पराभव झाला. खरं तर हा पराभव जो आहे तो नक्की का झाला याचं परीक्षण देखील, आत्मपरीक्षण देखील या ठिकाणी अशोक मोनेंना करावं लागणार आहे. त्यांचे जे नेते आहेत शिवेंद्रराजे भोसले यांनाही खरं तर आत्मपरीक्षण करावं लागणार आहे. मात्र अनेक ठिकाणी आपण बघतोय की गावकी भावकीचं राजकारण असेल किंवा विकासांचं राजकारण असेल, ह्या राजकारणाला खरं तर यावेळी सातारकरांनी अवलंबलं असल्याचं, सातारकरांनी पाठिंबा दिला असल्याचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. आता प्रभाग क्रमांक 1 मधील जो भाग होता तर खरं तर हा जो भाग आहे तो या सातारा नगरपालिकेच्या हद्दवाढीमध्ये खरं तर नव्याने समावेश झालेला हा भाग होता प्रभाग क्रमांक 1 मधील. मात्र या प्रभाग क्रमांक 1 मधून मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचे समर्थक असलेले आणि भाजपचे अधिकृत उमेदवार असलेले प्रतीक मोहिते यांना ही उमेदवारी दिली गेली. त्यानंतर काही चित्र थोडंसं स्पष्ट उघड होताना आलं की प्रतीक मोहिते यांच्या उमेदवारीला कुठेतरी विरोध होताना आपल्याला बघायला मिळालं. जे स्थानिक तिथले होते शंकर किर्दत यांनी अपक्ष म्हणून खरं तर याच प्रतीक मोहितेंना आव्हान दिलं होतं. मात्र शिवेंद्रराजे भोसले यांनी प्रतीक मोहितेंसाठी प्रत्येक ठिकाणी सभा घेतली, प्रत्येक ठिकाणी त्यांना ताकद देण्याचा प्रयत्न केला. मात्र शेवटी गावकीच्या राजकारणामुळे शंकर किर्दत यांचा 3 मतांनी का होईना पण निसटता विजय या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1 मध्ये आपल्याला खरं तर हा बघायला मिळाला आणि यामुळेच कुठेतरी प्रतीक मोहिते जे आहेत ते या ठिकाणी अडचणी झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. दुसरा निकाल जो आहे तो प्रभाग क्रमांक 3 मधील निकाल आहे. मंडळी, खरं तर या प्रभाग क्रमांक 3 मधून आपण जर बघितलं तर रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि udayanraje भोसले यांचे कट्टर समर्थक असलेल्या सुशील मोझर यांनी ही निवडणूक खरं तर प्रतिष्ठेची बनवली होती. एकीकडे भाजपचे अधिकृत उमेदवार असलेल्या रेणू येळगावकर आणि चेतन सोळंकी यांना कुठेतरी आव्हान देत सुशील मोझर यांनी या ठिकाणी हे दोन उमेदवार उभे केले होते, मयूर कांबळे आणि जयश्री जाधव. मात्र या दोन्ही अपक्ष उमेदवारांना आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून आणण्यासाठी प्रत्येक दृष्टिकोनातून, प्रत्येक दिशेने, प्रत्येक मार्गाने जो आहे तो सुशील मोझर यांनी खरं तर प्रयत्न केला आणि त्याचं मतदारांना एक विश्वास त्यांनी दिला होता आणि या विश्वासाचं रूपांतर मतदारांनी देखील या दोन्ही अपक्ष उमेदवारांना मतदान करत हा निकाल जो आहे तो एक निकाल खरं तर लक्षवेधी ठरवलेला आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 3 मधील हे दोन्ही अपक्ष उमेदवार जे मयूर कांबळे आणि जयश्री जाधव या दोन्ही उमेदवारांचा खरं तर या ठिकाणी मोठा विजय आपल्याला या ठिकाणी म्हणावा लागेल. खरं तर जे आपले माजी आमदार आहेत दिलीप येळगावकर यांच्या कुटुंबातील असलेल्या या रेणू येळगावकर यांची भाजपनं अधिकृत उमेदवारी दिली होती. मात्र कुठेतरी एक बाहेरचा उमेदवार म्हणून हा प्रचार करण्यात आला आणि त्या प्रचार करण्यामध्ये हे अपक्ष उमेदवार आहेत ते यशस्वी ठरले आणि रेणू येळगावकर यांना या ठिकाणी दिग्गज उमेदवार असून देखील या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला. दुसरीकडे चेतन सोळंकी यांच्या बाबतीमध्ये थोडंसं तसंच काहीतरी घडलं की स्थानिक असून देखील त्यांचं जे भारत माता दुर्गास्तव मंडळ आहे या मंडळातील खरं तर काही अंतर्गत मतभेद या निमित्ताने चव्हाट्यावर आले आणि त्याचं रूपांतर जे आहे ते कुठेतरी क्रॉस वोटिंगमध्ये झालं आणि त्यामुळे जो आहे तो मयूर कांबळे आणि जयश्री जाधव या अपक्ष उमेदवारांचा जो विजय आहे तो या ठिकाणी सुकर होताना आपल्याला खरं तर बघायला मिळालं. मात्र असं असलं तरी शिवेंद्रराजेंसाठी देखील तितकाच हा धक्कादायक पराभव आपल्याला या ठिकाणी म्हणावा लागेल, मोठा धक्का म्हणावा लागेल, कारण त्यांच्या अत्यंत जवळचे जवळचे विश्वासू असलेले हे चेतन सोळंकी आहेत आणि त्यांचा देखील या ठिकाणी खऱ्या अर्थानं पराभव झालेला आहे. प्रभाग क्रमांक 13 मधील देखील तसंच काहीतरी घडलेलं आहे. खरं तर udayanraje यांचे कट्टर समर्थक असलेले विजय बडेकर यांच्या पत्नीला ही उमेदवारी नाकारली गेली प्रभाग क्रमांक 13 मधून. मात्र यावेळी खरं तर अपक्ष लढावं हा विश्वास या ठिकाणी विजय बडेकर यांनी खरं तर व्यक्त केला होता आणि त्यानुसार त्यांनी ही वाटचाल केली. त्यामुळे प्रभाग क्रमांक 13 मधून विजय बडेकर यांच्या पत्नी ज्या आहेत ते सावित्री बडेकर यांचा या ठिकाणी खरं तर हा मोठा विजय आपल्याला या ठिकाणी म्हणावा लागेल, कारण का प्रभाग क्रमांक 13 मधूनच शिवेंद्रराजे भोसले यांचे कट्टर समर्थक असलेल्या खंदे समर्थक असलेले बाळू खंदारे यांचा या ठिकाणी बिनविरोध यांची निवड झाली होती. अगदी अर्ज माघारी घ्यायच्या दिवशी विरोधी उमेदवारांनी हा अर्ज माघारी घेतला आणि त्यामुळे कुठेतरी बाळू खंदारे यांच्या विजयाचा जो आहे तो निकाल या ठिकाणी त्या दिवशी जाहीर झाला, बिनविरोध म्हणून त्यांची निवड झाली. मात्र दुसरी जी लढत होती त्या लढतीकडे या प्रभागामध्ये सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. स्नेहल तपासे यांना उदयनराजेंच्या गटामधूनच खरं तर ही भाजपची अधिकृत उमेदवारी देण्यात आली होती. मात्र जो नाराज गट होता बडेकर यांचा, त्यांनी कुठेतरी ही तितकी ताकदीने निवडणूक लढवली आणि या निवडणुकीमध्ये विजय बडेकर यांच्या पत्नी ज्या आहेत त्या सावित्री बडेकर यांचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं विजय झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. दुसरा प्रकार तसाच काहीसा प्रभाग क्रमांक 14 मध्ये आपल्याला अनुभवायला मिळाला.
या प्रभाग क्रमांक 14मध्ये अनेक अकालनीय घडामोडी खरंच आपल्याला घडत गेल्या. भाजपचे अधिकृत उमेदवार असलेले जयवंत भोसले यांचा या ठिकाणी विजय झाला असला तरी त्यांच्याबरोबर भाजपकडून दुसरी उमेदवारी लढवत असलेल्या माजी नगराध्यक्ष असलेल्या स्मिता घोडके यांचा या ठिकाणी पराभव झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. म्हणजे मंडळी, हा खरं तर पराभव जो आहे तो क्रॉस वोटिंगनं झाला. एक विशिष्ट समाजाच्या पाठिंब्यामुळे ज्या अपक्ष उमेदवार होत्या एकेकाळच्या udayanraje भोसले गटाच्याच माजी उपनगराध्यक्ष असलेल्या दिनाज शेख यांचा या ठिकाणी विजय झाल्याचं आपल्याला खरं तर बघायला मिळतंय. दिनाज शेख या माजी नगराध्यक्ष असलेल्या नासिर शेख यांच्या या पत्नी आहेत. मात्र या ठिकाणी क्रॉस वोटिंग मोठ्या प्रमाणामध्ये झाल्यामुळे ज्या माजी नगराध्यक्ष होत्या भाजपच्या अधिकृत उमेदवार असलेल्या स्मिता घोडके यांना या ठिकाणी खरं तर पराभवाचा सामना करावा लागला आहे. त्यामुळेच खरं तर साताऱ्याच्या या निवडणुकीमध्ये अनेक अकालनीय निकाल आपल्याला बघायला मिळाले, अनेक धक्कादायक निकाल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाले. दुसरीकडे आपण बघितलं तर गोडोलीमध्ये खरं तर मोरे भावकीमधील वाद चव्हाट्यावर आला आणि शेखर मोरेंना या ठिकाणी पराभवाचा सामना खरं तर बघावा लागला, पराभवाचा सामना या ठिकाणी त्यांना करावा लागला. प्रभाग क्रमांक 18 मधून या गोडोलीतील खरं तर भाजपचे अधिकृत उमेदवार आणि शिवेंद्रराजे भोसले गटाचे शेखर मोरे यांनी या ठिकाणी निवडणूक लढवली, निवडणूक ताकदीची बनवली. मात्र अपक्ष असलेले काका मोरे उर्फ विनोद मोरे यांनी या ठिकाणी त्यांचा पराभव केल्याचं आपल्याला बघायला मिळते. खरं तर गतवेळी ही मोरे भावकी होती, गतमागच्या निवडणुकीमध्ये ही मोरे भावकी एकत्र होती आणि या एकत्र मोरे भावकीने पाठिंबा देत मोठी ताकद लावत शेखर मोरे यांना खरं तर नगरसेवकपदी विराजमान केलं होतं. मात्र या निवडणुकीमध्ये याच मोरे भावकीमधील वाद जो आहे तो चव्हाट्यावर आला आणि यामुळे जो शेखर मोरे यांना खरं तर धक्कादायक पराभव बघावा लागला. मोरे भावकी जी आहे ते विनोद मोरे यांच्या पाठीमागे खरं तर खंबीरपणे उभे राहिली आणि त्यामुळे अपक्ष म्हणून का असेना पण विनोद मोरे यांची नगरपालिकेमध्ये खरं तर ही एंट्री झालेली आहे. विनोद मोरे जे आहेत ते खरं तर उदयनराजेंचे विचार मांडणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे खरं तर हे उद्या आज ना उद्या उदयनराजेंच्या गोटामध्ये नक्कीच सामील होतील. मात्र शेखर मोरे यांना जी हार पत्करावी लागली ती खरं तर त्यांच्यासाठी विचार करणारे आहे, कारण का प्रभागामध्ये विकास कामे करून देखील केवळ भावकी सोबत नसल्यामुळे त्यांना हा पराभव या ठिकाणी पत्करावा लागला आहे. मात्र हीच दुसरी गोष्ट भावकीचीच गोष्ट आहे ती प्रभाग क्रमांक 7 मधील. आता प्रभाग क्रमांक 7 मध्ये साताऱ्याचे माजी उपनगराध्यक्ष असलेले मनोज शेंडे यांचा विजय झालाय. मात्र हा विजय फक्त 113 मतांनी या ठिकाणी मनोज शेंडे यांना विजय साकारला आहे. परंतु एक गोष्ट आपण जर बघितली, सातारा शहराचा सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असलेल्या, सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणारा उपनगराध्यक्ष पदाच्या या उमेदवाराला फक्त 113 मतांनी विजय मिळवणं ही कुठे एक आत्मचिंतन करणारी गोष्ट आपल्याला या ठिकाणी म्हणावी लागेल. कारण का या लढतीमध्ये देखील या प्रभाग क्रमांक 7 मध्ये देखील खरं तर भावकीचाच सामना या ठिकाणी मनोज शेंडे यांना करावा लागला आहे. त्यांचे जे विरोधक होते, प्रतिस्पर्धी उमेदवार होते खरं तर यांनी या ठिकाणी मोठी टस्सल त्यांना दिली. आनंदा शिंदे म्हणून होते, त्यांनी या ठिकाणी ही ताकदीची निवडणूक लढवली आणि कुठेतरी एक अंतर्गत असं बोललं जातं की मनोज शिंदे यांच्या विरोधामध्ये विरोधी गट असेल किंवा शिवेंद्रराजे भोसले यांचे काही गट असेल, यांनी या ठिकाणी आनंद शिंदे यांना मोठा पाठिंबा दिला आणि त्यामुळे कुठेतरी क्रॉस वोटिंगचा सामना या ठिकाणी करावा लागला आणि मात्र मनोज शिंदे यांचा या ठिकाणी विजय झाला खरा, परंतु तो विजय जो आहे 113 मतांचा तो कुठे या ठिकाणी नक्कीच विचार करावा लागणार आहे, विचार करायला लावणार आहे, असा हा निकाल खरं तर या ठिकाणी लागला आहे. आता असाच काहीसा निकाल जो आहे तो प्रभाग क्रमांक 6 मध्ये देखील आपल्याला बघायला मिळाला आहे. आता 6 मध्ये खरं तर udayanraje भोसले गटाचेच असणारे भाजपचे अधिकृत उमेदवार बबन इंदलकर यांना या ठिकाणी उमेदवारी दिली गेली. मात्र ही जी उमेदवारी होती ती लोकांना नको होती, कारण की एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व असलेले बबन इंदलकर मात्र ह्या लोकांना नको असले होते. त्यामुळे जो आहे तो प्रभाग क्रमांक 6 मधून अपक्ष उमेदवार असलेले तरुण तडफदार आणि युवा नेतृत्व असलेले रविराज किर्दत यांचा या ठिकाणी विजय झाला आहे. खरं तर ही जी निवडणूक आहे प्रभाग क्रमांक 6 मधून, ही निवडणूक जी आहे ती तरुणाईने हातामध्ये घेतली होती आणि त्यामुळेच रविराज किर्दत या नवख्या उमेदवाराला खरं तर युवा उमेदवाराला या ठिकाणी या प्रभागातील तरुणाईनं खरं तर अपक्ष म्हणून का होईना पण नगरसेवकपदी या ठिकाणी विराजमान केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. या 20 मध्ये खरं तर अपक्ष उमेदवार जे आहेत प्रशांत आहेरराव, हे प्रशांत आहेरराव या ठिकाणी खरं तर अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. प्रशांत आहेरराव हे खऱ्या अर्थाने udayanraje भोसले उदयनराजेंच्या गटाचेच कार्यकर्ते आहेत, मात्र या ठिकाणी त्यांचा अपक्ष म्हणून का होईना या ठिकाणी विजय झालेला आहे. मागील निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं तर अमोल मोहिते विरुद्ध प्रशांत आहेरराव अशी ही लढत झाली होती आणि या लढतीमध्ये अमोल मोहिते जे आहेत ते अवघ्या 23 मतांनी या ठिकाणी विजय झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मात्र प्रशांत आहेरराव यांनी हा मागच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला, मात्र यावेळी थेट अमोल मोहितेंनाच नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाल्याने प्रभाग क्रमांक 20 मधून प्रशांत आहेरराव यांना भाजपची अधिकृत उमेदवारी मिळावी असं तिथल्या स्थानिक लोकांचं मत होतं, स्थानिक नागरिकांचं मत होतं, मतदारांचं मत होतं. मात्र तसं झालं नाही. तर भाजपकडून संतोष पवार यांना ही उमेदवारी दिली आणि लोकांचा नाराजीचा जो लोकांची जी नाराजी उफाळून आली आणि ती नाराजी उफाळून आलेली जी नाराजी आहे ती मताच्या रूपाने खरं तर प्रशांत आहेरराव यांच्या पारड्यामध्ये पडली आणि या ठिकाणी प्रशांत आहेरराव यांचा विजय झालेला आहे. त्यामुळे साताऱ्यातील हे जे निकाल आहेत काही अनपेक्षित होते तर काही धक्कादायक निकाल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाले आहेत. खरं तर हे जे निकाल आहेत खरं तर एक मतदारांनी साताऱ्याच्या सुज्ञ मतदारांनी ठरवल्याचं आपल्याला खरं तर या निकाला माध्यमातून दिसून आलं. कारण का काम असेल, प्रतिष्ठा असेल, लोकांचा चेहरा असेल, या चेहऱ्याला, या प्रतिष्ठेला आणि या कामालाच खरं तर लोकांनी या ठिकाणी स्वीकारल्याचं आपल्याला बघायला मिळते.
कारण ही जी गोष्ट आहे, काम, लोकसंपर्क आणि प्रतिष्ठा ह्या लोकांच्या या त्रिसूत्री जी आहे ह्या त्रिसूत्रीला खरं तर लोकांनी या ठिकाणी स्वीकारलं असून हे येत्या साताऱ्याच्या नगरपालिकेच्या राजकारणामध्ये खरं तर विचार करायला लावणारी गोष्ट आहे. या दोन्ही राज्यांना विचार करायला भाग पाडणारी ही गोष्ट आहे. कारण तर अगदी नऊ अपक्ष नगरसेवक जर निवडून आले असले तर एका अर्थानं आपण जर बघितलं तर हे दोन्ही राज्यांचेच अपक्ष कार्यकर्ते आहेत आणि हे उद्या आज ना उद्या दोन्ही राज्यांना जरी मिळणार असले तरी भविष्यातील घडामोडी जर बघता आगामी निवडणुकांमध्ये जर असेच अपक्ष जर निवडून आले, असेच नाराजीचा गट उफाळून आला आणि जर हेच अपक्ष विरोधी पक्षांना जर जाऊन मिळाले तर कुठेतरी या दोन्ही राज्यांच्या प्रतिष्ठेला नक्कीच धक्का लागणारे ही सर्व गोष्टी आहेत. त्यामुळे या दोन्ही राज्यांना, दोन्ही भाजप पक्षाला आत्मपरीक्षण करायला लावणारा हा सातारा नगरपालिकेचा निकाल जो आहे तो काल जाहीर झालेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये काही घडामोडी नक्कीच घडतील, त्या घडामोडींकडे आपलं नक्कीच लक्ष आपण ठेवून राहणार आहोत. तत्पूर्वी आपण या भागामध्ये इथंच थांबूयात, परंतु पुढील भागामध्ये आपण Satara नगरपालिकेसहच इतर भागांचा, इतर नगरपालिकांचा देखील सखोल आढावा आपण सखोल विश्लेषण देखील तितक्याच पद्धतीनं मांडणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.